नमस्कार, कव्हरेज डॉट कॉममध्ये तुमचं स्वागत करतो. जी आता सकाळपासून एक प्रसार माध्यमांवर एक कॉल रेकॉर्डिंग फिरली जाते आणि यामध्ये जे आहे ते शितल कुमार बल्लाळ सरांचं नाव घेतलं जातं. तर सर आहेत आपल्यासोबत, सरांना या रेकॉर्डिंगमध्ये किती तथ्य आहे तेच आपण विचारणार आहोत. सर, जी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होती प्रसार माध्यम, या रेकॉर्डिंगमध्ये किती तथ्य आहे?
एकदम खोटी ऑडिओ क्लिप आहे. फरार गुन्हेगाराने जे खुनाच्या प्रयत्नामध्ये वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये फरार आहे त्याने ही पोलिसांनी अटक करू नये, आम्ही अटक करू नये. आम्ही अटकेसाठी प्रयत्न करत आहोत. दबाव तयार करण्यासाठी खोटी ऑडिओ क्लिप तयार केलेली आहे आणि ती व्हायरल केलेली आहे.
सर, काही जणांचं म्हणणं आहे की हे जे आता वाल्मिक कराडांना लॉकमध्ये ठेवण्यात आले होते त्या काळातली कॉल रेकॉर्डिंग आहे, त्यावर काय सांगा?
अजिबात नाही आहेत. मी अगोदरच बोललेलो आहे की ते लॉकअपमध्ये आहे, ते CCTV footage आहे, त्या ठिकाणी ते फोन कसा वापर करू शकतील आणि ते स्वतःहून कशी ऑडिओ क्लिप व्हायरल करेल आणि मी स्वतःहून कशी ऑडिओ क्लिप व्हायरल करेल, असं काही होत नाही. हे सगळं बनावट आहे. तिसऱ्या माणसाने दोन माणसातील ऑडिओ क्लिप ही कुठून मिळू शकतो ते हे अशक्य आहे सगळं हे, आणि आजच्या जमान्यात तर बिलकुल शक्य नाही आहे. तर यावर आपण IT ॲक्टप्रमाणे कारवाई पण करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी सरांनी सांगितलं की ते कॉल रेकॉर्डिंगमध्ये जे आहे ते काहीच तथ्य नाही आणि ही जी कॉल रेकॉर्डिंग आहे ती सायबर विभागाकडे देण्यात येणार आहे.